वर्षा नागेश सिद्धगणेश, जोडबाई पेठमध्ये राहते मी. मग मला असं लय दुखत होतं, असं म्हणजे रात्री एकदमच माझं दुखणं चालू झालं. एकदम 12च्या नंतर ना दुखणं चालू झालं, मला असं उभारायला येत नव्हतं. मग मी एक असं एक थोडं दवाखान्याला दुसरीकडे दाखवले, मला काय हेच वाटलं नाही, फरक वाटला नाही, मला उभारायलाच येत नव्हतं. मग मी काय केले, एकाने मला असंच सांगितलं की नेहा रोडा मॅडम लय चांगले आहे, तुम्ही तिकडं जाऊन बघा, उपचार करता का बघा म्हणल्यावर मी इकडं आले नेहा रोडा मॅडमच्या इकडं. मला अक्षरशः रिक्षामध्ये बसायला येत नव्हतं, करायला येत नव्हतं. माझे मिस्टर, माझी बहीण आली घेऊन, मला झोपायला येत नव्हतं. मग मी नेहा मॅडमकडे मी दाखवले त्यांच्याकडं. मग त्यांनी मला म्हणले, माझं सगळं बघितले, तुमची नस असं ही पकडली म्हणल्यानंतर मग नेहा मॅडम म्हणले की तुम्हाला मी 15 दिवसात तुमचं मी बरं करते, उपचार करते, ऑपरेशन करायची गरज नाही मॅडम मला नेहा मॅडम असं म्हणले. म्हणल्यानंतर मग मी 2-4 दिवस माझं जरा असं त्यांच्या इथं गेल्यावर असं थोडं कमी होत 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 मला आलं, म्हणजे कमी वाटलं, मला थोडंसं उभारायला आलं त्यांच्या उपचारानं. उभारायला आल्यानंतर मग मी एक पूर्णच माझं कमी झालं. 15 दिवसात त्यांनी मला चांगलं केलं. नेहा रोडा मॅडम, त्यांचे सगळे स्टाफ त्यांनी आमची काळजी घेतली, आमचं सगळं चांगलं मला व्यवस्थित बघितले. झोपून आलेल्या पेशंटला मी उठून चांगलं आता रिक्षात स्वतः स्वतः बसून स्वतः स्वतः यायला लागले. आम्ही एकदम बरी झालेलं आहे. नेहा मॅडमला आमचं धन्यवाद. आमच्या लेकराबाळाचा आशीर्वाद घेतला ह्याच्याबद्दल बी मी सांगू शकते की मला असं उठून उभारायला बी येत नव्हतं ना, असं बाथरूमला जायला येत नव्हतं. नेहा मॅडमचा आम्ही खूप खूप आभारी आहे.